रोहा तालुक्यात शेकापला खिंडार. नागोठणे विभागातील शेतकरी कामगार पक्षाचा वणी गावाने शिंदे शिवसेना गटात केला प्रवेश. मी गरिबांचा शेठ, श्रीमंतांचा नाय, आमदार भरतशेठ गोगावले असे का म्हणाले? शेकापचे आमदार औषधालाही नाहीत, अखंड वणीगाव शिंदेंच्या शिवसेनेत. रोहा तालुक्यातील नागोठणे विभागातील अखंड वणी गावाने शेतकरी कामगार पक्षाला रामराम करत शिंदे गट शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये तालुका प्रमुख मनोजकुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व नागोठणे विभाग उपतालुका प्रमुख मनोज खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड गावचा पक्षप्रवेश झाला. यावेळी शेकापचे आमदार जयंत पाटलांवर आमदार भरत गोगावले यांनी जोरदार टीका केली. शेतकरी कामगार पक्षांचे 4 ते 5 आमदार होते, मात्र ते आता औषधालाही राहिले नाहीत, असं भरत शेठ गोगावले म्हणाले. Bureau report, Tej Marathi news, Roha, Raigad.
आणि रायगडमध्ये जो काय कायापालट करण्याचं काम आपण बघितलं की आज भरतशेठ गोगावले तुम्हाला रोज टीव्हीवरती दिसत आहेत. आज मुख्यमंत्र्यांची सावली म्हणून जे माणूस काम करतोय ते हे भरतशेठ गोगावले आहेत. तुम्हाला वाटत असेल कोणतरी आमदार आले, पण या आमदारांची किमया जे जे टीव्ही बघतायत, मीडिया बघतायत, जी काय तरुण मुलं आहेत त्यांना माहित आहे की या आमदारांची क्रेज किती आहे. आज आमच्या ज्येष्ठ, आमच्या पक्षाचे स्टार प्रचारक म्हणून भरतशेठ गोगावले आहेत. म्हणजे विचारलं तर आपला रायगडचा माणूस कुठे आहे तर उच्च पदावरती आहे. बरेच वेळेला बातम्या येतात की पालकमंत्रीपद हुकलं आमचं किंवा मंत्रीपद हुकलं, परंतु हुकलं नसून मी सांगितलं की मंत्रीपदापेक्षा जास्त ज्यांची पद महाराष्ट्र सरकारमध्ये आहे असे भरतशेठ गोगावले आपल्याकडे समोर आपल्या कार्यक्रमाला आलेले आहेत. अशा माणसांसोबत आपला प्रवेश होतोय. आणि थोडक्यात कल्पना म्हणून ज्या पक्षाबद्दल तुम्हाला माहिती असायला पाहिजे, ज्या पक्षात आपण काम करतोय त्या पक्षाच्या नेत्याबद्दल आपल्याला माहिती असायला पाहिजे. म्हणून थोडं प्रास्ताविक करताना साहेब मी थोडंसं पक्षाबद्दलची भूमिका मांडली. आणि खरोखर आज खरोखर या वणी विभागात काहीतरी कायापालट करण्याच्या दृष्टिकोनातून जयेश जाधव आणि त्यांच्या मित्रमंडळींनी, त्यांच्यासह सर्वांनी जो काय प्रयत्न केलाय आणि या प्रयत्नाला निश्चित अंतिम टप्प्यात नेण्यापर्यंत मी तालुका प्रमुख म्हणून शब्द देतो. त्याचबरोबर या व्यासपीठावर बसलेली जी माझी टीम आहे त्या टीम सहित तुम्हाला शब्द देतो की ज्या ज्या वेळेला तुम्हाला कोणताही प्रश्न निर्माण होईल त्या त्या वेळेला आमचा रोहा तालुका शिवसेना आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहील, याच्यात कुणी शंका बाळगू नका. तुम्हाला सांगितलं की आम्ही कोणत्याही कामात, म्हणजे सांगितलं की पोलीस स्टेशन पासून हॉस्पिटल पासून तुम्हाला कोणतीही मदत लागेल, विकास काम तर करायलाच पाहिजे. विकास कामांसाठी जो जो निधी पाहिजे असेल, ज्या ज्या गोष्टी विकासात्मक असतील त्या निश्चित आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण करणार आहोत. परंतु या विभागामध्ये आपण काम करताना ज्या ज्या अडचणी
आतापर्यंत त्यांची जे काय पूर्वी 4-5 आमदार होते त्यांना आता औषधाला पण एक पण राहिला नाही. त्याच्यामुळे आता स्वतः पहिलं त्यांनी बघावं त्यांच्या पक्षाचा कोण आमदार येऊ शकतो का, आणि मग दुसऱ्याकडे येऊन त्यांनी तळ ठोकावा. पण तळ ठोकला नाहीतर तळाच्या आणखीन वरती जाऊन बसले तरी भरत शेठच्या मतदारसंघामध्ये काही फरक पडणार नाही, जोपर्यंत भरत शेठची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत. भरत शेठ हा गरिबांचा शेठ आहे, हा श्रीमंतांचा शेठ नाही आहे. कारण गरीब हे मनापासून आणि हृदयापासून आशीर्वाद देतात. त्याच्यामुळे भरत शेठला जे काय टोपण नाव दिलेलं आहे भरत शेठ, हे बँकेचा कोण मी चेअरमन नाही आहे, कोण पदाधिकारी नाही आहे किंवा मोठ्या बंदराचा काय मी कोण ठेकेदार नाही आहे. मी गरिबांचा ठेकेदार आहे की गोरगरीब जनतेची जी काही कामं करायची आहेत त्यांचे रोज आशीर्वाद घेऊन आमची वाटचाल चालू आहे. म्हणून तर लोकांनी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा निवडून दिलं आणि हे तुम्हाला माहिती आहे. अरे ज्या मंत्रिमंडळामध्ये स्थान असताना आम्ही थांबलो, हल्ली ग्रामपंचायतीचा सदस्य उमेदवाराला थांबू शकत नाही, परंतु महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये नाव आल्यानंतर ज्या काही कारणास्तव थांबलो याच्यापेक्षा मोठे पण काय असू शकतो. आणि म्हणून आमचा शब्द आहे जो मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगतो ते पाळतात, त्याचं कारण ते आहे भरत शेठनी त्या प्रकारे वागलेले आहेत. तेव्हा असे अनेक जयंत पाटील आले तरी रायगडच्या मावळ्याचा समोर त्यांची डाळ शिजणार नाही आहे. हा माझा तुम्हाला शब्द आहे या वणी गावामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. गावातील माझ्या महिला भगिनी, पुरुष कार्यकर्ते, युवा सेना या सगळ्यांनी आज जाहीर पक्ष प्रवेश केला. हा आपण स्वतः पाहिला, अखंड गावाने हा प्रवेश केलेला आहे. इतर ज्या काही <clears throat> 2-3 वाड्यात त्यांचा आज पूजेचा याचा कार्यक्रम असल्यामुळे ते तो कार्यक्रम नंतर होईल, परंतु आजपासून या मंडळींनी वणी गावातल्या सगळ्या कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला भगिनींनी आज शिवसेनेची बांधिलकी पत्करलेली आहे. आणि मुख्यमंत्र्यांच्या वतीने आम्ही आश्वासित करू इच्छितो, जी काय त्यांची विकास कामं असतील गावाची ती करून देण्याची जबाबदारी आमदार या नात्याने पक्षाचा पक्षप्रतोद म्हणून, पक्षाचा उपनेता म्हणून, जिल्हा प्रमुख, माझे तालुका प्रमुख या सगळ्यांसहित आम्ही ती जबाबदारी घेतोय. एकदा शब्द दिला का तो पुरा करूया, ते त्यांना मी परवा सांगितलेला आहे. निवडणुका संपल्यानंतर त्यांना आम्ही महाडला एकदा बोलवतो आणि त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.